जिल्हा मध्यवती सहकारी बैंकेच्या चुकिच्या धोरणामुळे शेतकरी कर्जा पासून वंचित, नवीन अटी शर्ती मागे घ्या अन्यथा आंदोलन करू. शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही शेतकऱ्याच्या हक्काची बँक असून या बँकेचा कर्ज पुरवठा हा गावागावात सहकारी सोसायटी संस्था याच्या माध्यमातून संस्था सभासदाला शेतीचे कर्ज वाटप केले जाते. आर्थिक वर्ष संपल्यावर एक एप्रिल नंतर खरीप हंगामाच्या कर्ज वाटपाला सुरुवात होते. परंतु यावेळी एक महिना लोटूनही बँकेचे कर्ज वाटप सुरू केले नाही. पण बँकेकडून कर्ज वाटप धोरणात नवीन अटी शर्ती लावण्यात आले. या अटी शर्ती अतिशय चुकीच्या असल्याने कर्जदार शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरलेला आहे. बँकेच्या नवीन अटी शर्ती परिपत्रकामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. या बँकेच्या संचालक मंडळाच्या बेजबाबदार कर्ज पुरवठा अन्यायकारक धोरणात बदल करून सुलभ कर्ज वाटप धोरणाची अंमलबजावणी करावी. दहा दिवसाच्या आत समस्यांचे निवारण न झाल्यास शेतकऱ्यांच्या कर्ज पुरवठा या न्याय मागणीसाठी सहकारी सोसायटी कर्जधारक सभासदांना सोबत घेऊन नाईलाजाने बँकेच्या अन्याय धोरणाविरोधात लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा मागणीचे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय विदुरकर यांच्या नेतृत्व शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकारी यांना दिले. यावेळी निवेदनकर्त्यांनी city news Wani सी संवाद करताना यासंदर्भात माहिती दिली.
मागील बारा तारखेला जे पीक कर्ज वाटपाच्या बाबतीत धोरण आणलं, त्या धोरणामध्ये शेतकऱ्यावर, सोसायटीच्या सभासदावर अन्याय करणारं धोरण आहे. या धोरणामध्ये धोरणाचा कर्ज वाटपाचा भाग हा तीन टप्प्यात विभागला गेला. जो पाच वर्षापेक्षा जास्त रेग्युलर असलेल्या शेतकऱ्याला पहिला वाटप, पाच वर्ष ते तीन वर्ष असलेल्या शेतकऱ्याला दुसरा वाटप आणि एक ते तीन वर्ष असलेल्या शेतकऱ्याला तिसरा वाटप. आणि त्यातल्या त्यात ओ टी एस पद ओ टी एस ज्या शेतकऱ्यांनी ओ टी एस केलं त्या शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यात येऊ नये आणि थकीत कर्जदाराला जेव्हा बँक निर्णय घेईल तेव्हा कर्ज वाटप करण्यात येईल, अशा पद्धतीच्या जाचक अटी टाकून हा शेतकऱ्याला आत्ता पेरणीच्या हंगामाच्या वेळेस शेतकऱ्यावर खूप मोठा अन्याय होत आहे. आणि यामुळे शेतकऱ्यांना त्यातल्या त्यात जे सामायिक क्षेत्रधारक आहे त्यांना दोनशे रुपये स्टॅम्पवर एफिडेव्हिट करून आणणे हे सुद्धा एक खूप मोठी अट आहे. यापूर्वी इकरार काय फार्मावर फक्त सह्या घेऊन सगळ्या गोष्टी क्लिअर होत होत्या आणि शेतकरी रेग्युलर जे दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून रेग्युलर असलेल्या कास्तकारांना सुद्धा आता या जाचक अटीमुळे कर्ज मिळणे कठीण झाले आहे. त्याकरता आम्ही वेळोवेळी बँकेच्या अध्यक्षांना फोनवरून चर्चा केली, परंतु त्यांच्याकडून या मध्ये कोणताही तोडगा निघाला नाही. बँकेच्या माजी अध्यक्षाशी चर्चा केली, उपाध्यक्षाशी चर्चा केली, परंतु यात कोणीही लेखी असं कोणतंही ठोस आश्वासन देण्यास तयार नाही. त्यामुळे निरीक्षक लोक जे आहे बँकेचे, ते निरीक्षक लोक या गोष्टीत तोड तडजोड करून कोणत्याही शेतकऱ्यांना वाटप करण्यास तयार नाही. त्यामुळे ही माननीय एस डी ओ साहेबांना आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं एस डी ओ साहेबांच्या मार्फत आणि या अटी शिथिल करून आम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीसला ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलं त्या सर्व शेतकऱ्यांना पहिल्या वाटपात कर्ज वाटप करण्यात यावं, ही आमची एक रास्त मागणी आहे आणि ती सर्व शेतकऱ्याचा एक अधिकार आहे आणि तो त्यांना लवकरात लवकर बी बियाणं खत घेण्यासाठी सोयीचं पडेल याकरता आम्ही एस डी ओ साहेबांना निवेदन दिलं आणि तशी विनंती केली.
बरं, कोणाच्या नेतृत्वामध्ये एस डी ओ साहेबांनी निवेदन दिलं?
माननीय विजूभाऊ पिदुरकर, शेतकरी नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वात आज आम्ही सर्व सोसायटीचे अध्यक्ष, सभासद यांच्या यांच्या माध्यमातून एस डी ओ साहेबांच्या एस डी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलं.
बरं, या निवेदनांना तुम प्रशासनानं दुर्लक्ष केलं तर पुढची भूमिका का राहणार तुमची?
यापुढे जर प्रशासनाने जर याच्यावर जर निर्णय घेतला नाही तर आम्ही जिल्हा बँकेच्या समोर किंवा कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून, सोसायटीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडू. हे आम्ही विजूभाऊ पिदुरकरच्या माध्यमात आम्ही नेतृत्वात आंदोलन करू.
यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक मंडळाच्या कर्ज वाटप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसच्या अन्यायी धोरणाविरोधात आज वणी तालुक्यातील अडुसष्ट सोसायटीमधील अध्यक्ष, सभासद आणि कर्जधारक यांनी मिळून या अन्यायाच्या विरोधात माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये प्रामुख्यानं पाच वर्षापर्यंत नियमित कर्जधारक, तीन वर्षे, दोन वर्षे याप्रमाणे शेतकऱ्याची वर्गवारी करून नियमित कर्ज भरणा करणाऱ्या शेतकऱ्याची थट्टा या मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाने या ठिकाणी चालवलेली आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर जे शेतकरी कर्ज भरणार आहे त्यांना स्वतंत्र मार्गदर्शक सूचना काढून आम्ही कर्ज वाटप करू. म्हणजे हंगाम मृग नक्षत्राला एक महिना उरलाय आणि उंटावरून शेळ्या हाकण्याचा प्रकार मध्यवर्ती बँकेचे संचालक मंडळ या ठिकाणी करत आहे. सामायिक क्षेत्र सातबारामध्ये जर एकापेक्षा अनेक सहधारक असेल तर त्यांनी दोनशे रुपयाच्या स्टॅम्प, हे जर सहकारी संस्था जर असेल, शेतकऱ्याच्या जीवावर जर हे बँक उभी झाली असेल तर त्यांनी दोनशे रुपयाचा स्टॅम्पची अट या ठिकाणी शिथिल केली पाहिजे. सभासदाकडे चोवीस पंचवीस मध्ये जे वाढीव क्षेत्र असेल त्याला आम्ही कर्ज देणार नाही. तर एका शेतकऱ्यांनी प्रगती करून जर पाच एकरापेक्षा जास्त जमीन घेतली असेल त्याला वाढीव क्षेत्रावर कर्ज देणं या ठिकाणी बंधनकारक आहे. शासनाचं प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतीवर कर्ज देण्याचं धोरण आहे. अशा प्रसंगी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बावीस एप्रिलच्या परिपत्रकामध्ये पंधरा एप्रिलपासून कर्ज वाटप करावं असं धोरण लिहिलं. मी उरफाटं काम दिसतंय. म्हणजे बावीस एप्रिलला तुम्ही कर्ज वाटप धोरणाचं परिपत्रक काढता आणि पंधरा एप्रिलपासून जर कर्ज वाटप केलं नाही तर त्या लोकांवर आम्ही का कारवाई करू असं म्हणता. परंतु आपल्या धोरणामध्येच अनेक शेतकऱ्याला अडचणीत आणणाऱ्या अटीशर्ती असल्यामुळे गावातल्या सोसायटीच्या अध्यक्ष आणि सभासदांनी विनंती करून शेतकऱ्याकडून या ठिकाणी कर्ज भरून घेतलेलं आहे आणि आज त्या शेतकऱ्याला वेळेवर जर कर्ज मिळालं नाही तर त्यांनी बी बियाणे कसं घ्यायचं, शेतीचा हंगाम या ठिकाणी सुरू केलेला आहे, यासाठी जे लागवड करत आहे हा कर्जाचा डोंगर त्याच्या डोक्यावर असताना बँकेचं कर्ज आम्ही देणार नाही आणि या अटीशर्तीला अधीन राहून आम्ही ते वाटप करू असं जर धोरण असेल तर ते काही शेतकऱ्याला हिताचं नाही. शेतकरी सभासदांचे करोड रुपये बँकेकडे बिनव्याजी म्हणून या ठिकाणी पडू नये असे शेतकऱ्याच्या जीवावर उभी असलेली बँक हे शेतकऱ्याच्या जीवावर उठण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि या धोरणामध्ये बदल येत्या दहा दिवसात जर होत नसेल तर आम्ही लोकशाही पद्धतीने जिल्हा बँकेच्या समोर या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.